आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरच्या वतीने शहरातील मौलाना अब्दुल कलाम आझाद गार्डन येथे 18 ते 22 जुलै या कालावधीत रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवाचे उद्घाटन आज जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांच्या हस्ते करण्यात आले. या महोत्सवात रानातील 25 ते 30 प्रकारच्या भाज्यांचे प्रदर्शन आणि विक्री करण्यात येणार आहे. या भाज्यांमध्ये उच्च पोषण मूल्ये, औषधी गुणधर्म तसेच स्थानिक सांस्कृतिक परंपरेचा वारसा असून ग्रामीण भागातील लोकांनी आपल्या दैनंदिन आहारात या भाज्यांचा समावेश करून सुदृढ आरोग्य राखले आहे. विशेष म्हणजे आदिवासी बांधवांकडून रानभाज्यांचा उपयोग करून तयार करण्यात आलेल्या वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्ससुद्धा येथे लावण्यात आले आहे. 5 दिवसीय या महोत्सवाचा शहरातील व ग्रामीण भागातील नागरिकांनी कुटुंबासह लाभ घ्यावा, असे आवाहन प्रकल्प अधिकारी विकास राचेलवार यांनी केले आहे.
रानभाजी महोत्सवाचा एक उद्देश आहे की आमच्या आदिवासी लाभार्थी जे आहे, जे जंगलात राहतात, खेड्यात राहतात, रानात राहतात, त्यांच्याद्वारे आणलेली जंगलातली भाजी आहे, हे कुठेतरी त्याची विक्री झाली पाहिजे आणि आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना कुठेतरी लाभ मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे जंगलात मोठ्या प्रमाणात वनौषधीसुद्धा प्राप्त आहे. त्या वनौषधीचा उपयोग करून बऱ्याच व्याधींवर त्यांना उपचार करता येते. ज्याप्रमाणे आमचे आदिवासी बांधव जंगलातली ही रानभाजी, जंगलातलं हे वनौषधचा उपयोग करून जसे सुदृढ आहे, आरोग्याच्या विविध व्याधींवर या वनौषधीचा उपयोग ते करतात, त्याचा फायदा चंद्रपूरवासियांना कुठेतरी झाला पाहिजे, या उद्देशाने आम्ही हा रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे.
मयुरी दिनेश मोहुर्ले, पांढरकवडा. माझ्या समूहाचं नाव आहे निर्मल महिला बचत गट आणि मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानामध्ये कृषी सखी म्हणून कार्यरत आहे. सर, ह्या भाज्या आहे, ही धानभाजी आहे शेतामधली आणि याचं वरण करतात आणि या सेंद्रिय शेंगा आहे. याला म्हणजे रासायनिक खताचा वापर न करता याला सेंद्रिय पद्धतीने तयार केलेले आहे. हा मसाला पान आहे, हा कढीपत्ता आहे. कुठल्या याच्यामध्ये आपण भाजीमध्ये किंवा कढीमध्ये कुठल्या याच्यामध्ये टाकू शकतो. आणि ही धोप्याचे पानं आहे, ते वडी वडी बनवतात. आणि ही पण धानभाजी आहे, ही पातळीची भाजी आहे, ही गोटरीची भाजी आहे, ती गोपींची भाजी आहे. जर ताप वगैरे आला, बारीक ताप वगैरे आला तर मग त्यांनी कमी पडतो. आणि ही चरोड्याची भाजी आहे आणि ही कुड्याचे फुलं आहे, याला वापरून उकळून भाजी बनवतात.